प्रभाग क्रमांक 19 मध्ये रस्ता कामाचे लोकार्पण. आमदार फारुक शाहंचा विकासकामांचा धडाका. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुविधांच्या विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक 19 गरीब नवाज नगर ते नाजिम कबूतर पेटीवाल्यापर्यंतच्या रस्त्याचे कामाचे लोकार्पण आमदार फारुक शहा यांच्या हस्ते आज रोजी करण्यात आले. धुळे शहरातील अल्पसंख्याक भागात मूलभूत सुविधा जसे रस्ते, गटारी, पाण्याची पाईपलाईन यासाठी आजपर्यंत लोकप्रतिनिधींनी व महानगरपालिका यांनी दुर्लक्ष केल्यामुळे या भागाचा विकास थांबलेला होता. या कॉलनी आणि रस्त्याची व्यवस्था फार खराब झालेली होती. कॉलनी व रस्त्यामध्ये रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांचे यांचे हाल होते. या गोष्टींचा विचार करून आणि या भागातील नागरिकांनी दिलेल्या निवेदनाचा अभ्यास करून ज्या भागात रस्ते नाही, गटारी नाही, पाईपलाईन नाही यासाठी आमदार फारुक शाह यांनी करोडो रुपयांच्या निधी शहराच्या रस्ते नाही, पाईपलाईन नाही यासाठी निधी उपलब्ध करून कामाच्या सपाटा लावलेला आहे. प्रभाग क्रमांक 19 मधील गरीब नवाज नगर ते नाजिम कबूतर पेटीवाला या रस्ता खराब होता. या भागातील नागरिकांनी या संदर्भात आमदार निवेदन देऊन मागणी केली होती की हा रस्ता खराब असून पावसाळ्यात नागरिकांचे फार हाल होत आहे. याची तात्काळ दाखल घेत आमदार यांनी महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 19 मध्ये रस्ते कामाच्या काँक्रिटीकरणासाठी 25 लाख रुपये मंजूर करून घेतले होते व त्या रस्त्याचे काम संपूर्णपणे झाल्यामुळे या रस्त्याच्या लोकार्पण आमदार फारुक आहे यांचे हस्ते करण्यात आले. यावेळेस या नागरिक भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की अल्पसंख्याक भागातील कामाच्या संपूर्ण बॅकलॉग आमदार फारुक शाह यांनी आपल्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत पूर्ण करण्याचा प्रयत्न केला असून यासाठी संपूर्ण अल्पसंख्याक भागातील नागरिकांतर्फे त्यांचे आभार मानण्यात आले व यापुढे सुद्धा आमदार फारुक आहे विकासासाठी प्रयत्न करतील अशी आशा व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या वेळीस नगरसेवक, पदाधिकारी व या भागातील शेकडो नागरिक उपस्थित होते. आमदार फारुख शाह यांच्यासोबत अमीर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर बापूराव पवार, मलेका खाटीक, नुरुद्दीन शेख, इकबाल शाह, माजिद पठाण, शाहिद शाह, जावेद मिर्झा, सादिक शेख, शब्बीर शेख driver, doctor Mubin, doctor Sharafat Ali, Zakir Kortwale, Yunus Mirza, Irfan Shaikh उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 19 येथे कुबा मशीदपासूनचा जे रस्ता काँक्रिटीकरण आम्ही केला होता, त्याचा लोकार्पण आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. खरं तर हा एरिया अनेक वर्षापासून विकास कामांपासून वंचित होता.
रस्ते नाही, गटारीची सोय नाही आणि त्यासाठी आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे धडाडीचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की या संपूर्ण एरियात कॉन्क्रीट रस्ते आणि गटारीची सोय करून द्यावी. त्यासाठी मी प्रभाग क्रमांक 19 मध्ये आतापर्यंत तब्बल 35 कोटी रुपयांचे काम करून दिलेले आहे. आज ह्या कामाच्या लोकार्पण प्रसंगी माझ्यासोबत या परिसरातील नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण, आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, डॉक्टर शराफत सय्यद तसेच इक्बालभाई शाह, मलिका मॅडम, सौद आलम आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.